आमच्या प्रचार करताना सांगत होता की मी आदरणीय खताळ पाटील साहेबांचा नातू आहे, पण खऱ्या अर्थानं आज ओरिजिनल नातू आज आपल्यामध्ये आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करावं. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी आपण सर्वजण 20 तारखेला निवडणुकीचं मतदान करणार आहोत आणि हे मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवार आदरणीय प्रभावतीताई घोगरे असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय हेमंतजी ओगले साहेब असतील, महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार यांना आपण मतदान करणार आहोत. मला या ठिकाणी सांगायला विशेष अभिमान होतोय की काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे, आज काँग्रेस पक्षानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आपल्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय स्वर्गीय इंदिराजी गांधी, आदरणीय स्वर्गीय राजीवजी गांधी यांनी या देशाच्या हितासाठी, या देशाच्या कल्याणासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. त्या काँग्रेस पक्षाचा विचार या देशाच्या सर्वसामान्य माणसाला, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा विचार आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. जी काँग्रेस पक्षाची परंपरा आहे ती परंपरा जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज जर आपण बघितलं महाराष्ट्राची अवस्था काय झालेली आहे, हे महाराष्ट्रातले नेते, हे मंत्री स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःची संपत्ती वाचवण्यासाठी, तुरुंगात न जाण्यासाठी ज्या पक्षानं त्यांना भरभरून दिलं, ज्या पक्षानं त्यांना मोठं केलं, ज्या नेतृत्वाने आशीर्वाद दिले आणि ही माणसं मोठी झाली, ते पक्षनिष्ठा विसरले, आपल्या मतदारांची निष्ठा विसरले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या लोकांनी पक्षाला रामराम ठोकले.
आज मला सांगायला विशेष अभिमान वाटतोय की अगदी अडचणीच्या काळात असेल, चांगल्या काळात असेल, एक नेतृत्व अतिशय खंबीरपणानं राहिलं. स्वर्गीय दादा असतील, त्यानंतर आदरणीय साहेब असतील, काँग्रेस पक्षाबरोबर निष्ठा जपण्याचं काम आदरणीय साहेबांनी सातत्यानं केलं. आणि मला आज पुन्हा अभिमान वाटतोय की आदरणीय डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या रूपानं पुन्हा तो स्वाभिमान जपण्याचं काम या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंय. सगळे नेते सोडून गेले, पण एकच नेता महाराष्ट्रामध्ये असा आहे की ज्यानं पक्षनिष्ठा कधी सोडली नाही, म्हणून त्या आदरणीय साहेबांचा आम्हाला कायम अभिमान आहे.